मुंबईतला गोवंडीचा परिसर. रविवार एकोणतीस जूनच्या सकाळी इथं राहणारा shahid shaikh घराबाहेर पडला. आता तो नेहमीसारखा संध्याकाळी परत येईल या विचारात त्याच्या घरातले निवांत होते. पण संध्याकाळची रात्र झाली तरी शाहिद घरी आला नाही. त्याच्या घरचे काळजीत पडले. सगळ्यांनी शाहिदचा शोध सुरू केला. शाहिद नातेवाईकांकडे, कुठल्या मित्राकडे गेलाय का याचीही चौकशी करण्यात आली, पण त्याचा काहीही फायदा झाला नाही. दुसऱ्या दिवशी सोमवारी तीस जूनला शाहिदचे वडील नौशाद शेख यांना एक फोन आला. त्यांचा भाऊ आणि शाहिदचा मित्र असलेल्या झिशानच्या घरी शाहिद असल्याचं त्यांना समजलं. त्यानंतर नौशाद झिशानच्या घरी पोहोचले. तिथं त्यांना शाहिद दिसला, पण बेशुद्ध अवस्थेत. नौशाद यांनी आपल्या मुलाला उठवण्याचा प्रयत्न केला, पण शाहिदने काहीच रिस्पॉन्स दिला नाही. यानंतर लगेचच डॉक्टरांना बोलवण्यात आलं, पण डॉक्टरांनी शाहिदला मृत घोषित केलं. शाहिदचा अचानक मृत्यू झाल्याने सगळ्यांनाच धक्का बसला. थोडी चौकशी केल्यावर त्यांना समजलं, मृत्यू होण्याआधी शाहिदने स्टिंग हे कोल्ड्रिंक पिलं होतं. यानंतर त्याला त्रास झाला आणि त्याचा मृत्यू झाला. पण या प्रकरणाचं सत्य मात्र वेगळंच होतं. शाहिदचा मृत्यू अचानक झाला नव्हता. त्याचा मृत्यू हा एका कटाचा भाग होता, जो केला होता त्याचा मित्र आणि नात्याने काका असणाऱ्या झिशानने. या प्लॅनिंगसाठी झिशाननं वापर केला स्टिंगचा. मुंबईतल्या गोवंडीमधलं हे प्रकरण नेमकं आहे काय? झिशानने शाहिदला कसं संपवलं? पोलिसांच्या तपासात नक्की काय समोर आलं? सगळी स्टोरी उलगडणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. नौशाद शेख हे गोवंडी भागातल्या शिवाजीनगरमध्ये राहतात. नौशाद, त्यांची बायको, पंधरा वर्षांची मुलगी आणि सोळा वर्षांचा शाहिद असं हे कुटुंब. नौशाद हे ट्रक चालक आहेत. ते मूळचे बिहारमधल्या मधुबनी इथले, पण कामाच्या निमित्ताने मुंबईत आले. नौशाद शेख यांचा एकोणीस वर्षांचा सख्खा चुलत भाऊ zeeshan ahmed सुद्धा याच भागात राहतो. त्याचे शेख कुटुंबियांकडे येणं जाणं असायचं. वयात फारसा फरक नसल्यानं नात्यानं काका पुतणे असले तरी झिशान आणि शाहिद एकमेकांचे मित्र. एकोणतीस जूनला घराबाहेर पडलेला शाहिद तीस जूनला सापडला. तो आपल्या घरी आहे असा फोन करणारा दुसरा तिसरा कुणी नाही तर झिशानच होता. झिशाननं शाहिदच्या आईला तो आपल्या घरी असल्याची माहिती दिली. त्यानंतर शाहिदच्या आईनं ही गोष्ट आपल्या नवऱ्याला सांगितली. त्यानंतर नौशाद झिशानच्या घरी पोचले आणि समोरचं दृश्य बघून त्यांना धक्का बसला. शाहिद झोपलेला होता तर झिशान त्याच्या बाजूला बसलेला. त्यावेळी झिशानच्या पोटात दुखत होतं. नौशाद यांनी शाहिदला उठवायचा प्रयत्न केला, पण शाहिद उठला नाही. लगेचच जवळच्या डॉक्टर नदीम यांना बोलावण्यात आलं. डॉक्टरांनी शाहिदला तपासलं आणि त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. झिशानच्या पोटात दुखत असल्यामुळं त्याला लागलीच हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण डॉक्टरांना शाहिदच्या मृत्यूवर शंका होती. शाहिदला काय झालं होतं हे झिशानला विचारल्यावर त्याने सांगितलं, दोन मित्रांनी मला स्टिंग दिलं होतं, पण माझी स्टिंग प्यायची इच्छा नव्हती म्हणून मी थोडं स्टिंग पिलो आणि उरलेलं शाहिदला दिलं. त्याला स्टिंग आवडायचं, त्यामुळे त्यानं ती बॉटल संपवली. पण स्टिंग पिल्यावर शाहिदला उलटी होऊन त्रास झाला. त्यानंतर तो माझ्या घरी झोपला. माझ्या पोटात दुखत असल्यामुळे मला पण झोप लागली. जेव्हा जाग आली तेव्हा मी शाहिदला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो उठला नाही, म्हणून मी शाहिदच्या आईला फोन करून तो माझ्याकडे असल्याचं सांगितलं. शाहिदचे वडील नौशाद शेख यांनी या घटनेची सगळी माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली, पण तरी एक प्रश्न अनुत्तरितच होता. शाहिद आणि झिशानसोबत स्टिंग पिल्यावर काय घडलं होतं? पोलिसांनी शाहिद बरा होईपर्यंत चौकशीसाठी वाट बघितली, पण तोवर तपास सुरू झाला होता. झिशानने सांगितल्यानुसार ज्या दोन मित्रांनी त्याला स्टिंग प्यायला दिलं होतं त्यांची चौकशी करण्यात आली. पण झिशानच्या मित्रांच्या तपासात समोर आलेली माहिती आणि झिशानने सांगितलेल्या गोष्टी यामध्ये फरक होता. त्यामुळे पोलिसांना झिशानवर संशय आला. जसा झिशान बरा झाला तशी पोलिसांनी झिशानची कसून चौकशी केली आणि त्यानं दिली कबुली, शाहिदला आपणच स्टिंगमध्ये विष देऊन संपवल्याची. आपल्या मित्रासारख्या पुतण्याचा काकानेच काटा काढणं हे काहीसं धक्कादायक होतं, पण झिशानने शाहिदला संपवण्याचं जे कारण सांगितलं ते त्याहून जास्त धक्का देणारं होतं. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार चार पाच महिन्यांपूर्वी झिशान शाहिदला घेऊन नागपूरला गेला होता. पण नागपूरला जाण्याबद्दल शाहिद किंवा झिशान या दोघांपैकी कुणीही शाहिदच्या घरी सांगितलं नव्हतं. शाहिद जेव्हा नागपूरवरून परत आला तेव्हा त्याच्या आई वडिलांनी झिशानसोबत कुठेही जायचं नाही असा डोस भरला. तेव्हापासून शाहिदने झिशानशी बोलणं, त्याला भेटणं कमी केलं. नौशाद यांनी स्वतः झिशानला तू शाहिदपासून लांब राहत जा असं समजावलं, पण त्यावेळी झिशानने नौशाद यांना शिवीगाळ केली. झिशान आपला चुलत भाऊ असल्यानं नौशाद यांनी त्याच्या विरोधात पोलीस कंप्लेंट केली नाही आणि हीच त्यांची मोठी चूक ठरली. घरच्यांनी सांगितल्यानंतर शाहिदनं झिशानसोबत भेटणं, बोलणं कमी केलं होतं. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार शाहिद झिशानचे फोनही घेत नव्हता, पण जेव्हा पैसे हवे असायचे तेव्हा मात्र शाहिद झिशानशी बोलायचा. पण शाहिद आपल्याशी नेहमीसारखा बोलत नाही, आपल्याला टाळतो या गोष्टीचा राग झिशानच्या मनात होता. त्यातूनच त्यानं ठरवलं शाहिदला संपवायचं. काही दिवसांपूर्वी झिशान बकरी ईदला बिहारमधल्या त्याच्या मूळ गावी गेला होता. तेव्हा शेतात उंदीर आणि किडे मारण्यासाठी कीटकनाशकाची गोळी वापरली जाते हे झिशाननं बघितलं होतं. ही गोळी धोकादायक असते हे सुद्धा त्याच्या कानावर पडलेलं. त्यामुळं शाहिदला संपवण्यासाठी झिशानने हीच गोळी वापरायचं ठरवलं. रविवारी एकोणतीस जूनला दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घराजवळच्या रिक्षा पार्किंगमध्ये शाहिदचे काही मित्र बसले होते. शाहिदही रविवारी घरातून बाहेर पडल्यानंतर तिथेच गेला. काही वेळाने शाहिदला एक फोन आला. हा फोन आल्यानंतर शाहिद काहीसा घाबरला. मित्रांनी तू का घाबरलाय असं विचारल्यावर मला झिशानचा फोन आलाय, मी जातो असं म्हणत शाहिद तिथून निघत होता. पण त्याचवेळी झिशान तिथं आला. तू इनके साथ क्यों बैठ रहा है, तू मेरे साथ चल असं म्हणत झिशान शाहिदला तिथून घेऊन गेला. शाहिदचे मित्रही यानंतर तिथून गेले. याच गोष्टीचा फायदा घेत झिशानने शाहिदला स्टिंग दिलं. दोघांमध्ये वाद झाले होते, पण शाहिदला स्टिंग आवडतं हे झिशाननं परफेक्ट डोक्यात ठेवलेलं. झिशानने आधीच उंदीर मारण्याची गोळी खरेदी केली होती. मुंबईला आल्यावर त्या गोळीची भुकटी केली. त्यानं सुमडीत या विषारी गोळीची भुकटी स्टिंगमध्ये मिसळली आणि हेच स्टिंग शाहिदला प्यायला दिलं. कोणालाही आपल्यावर संशय येऊ नये म्हणून झिशानने स्वतःही याचे काही घोट पिले.
विषारी भुकटी पोटात गेल्यामुळे शाहिदला त्रास होऊ लागला. तेव्हा झिशानने त्याला जवळच असलेल्या एका रिक्षात बसवलं. संध्याकाळी साडेसहा वाजता शाहिदचा मित्र फैजान खानला शाहिद आणि झिशान दोघंही एकाच रिक्षात दिसले. फैजान तिथं गेला तेव्हा शाहिद रिक्षात झोपलेला. फैजानने चौकशी केल्यावर झिशानने सांगितलं की त्यानं स्टिंग पिल्यावर त्याला त्रास झाला, त्यानं रिक्षातच उलटी केली. झिशाननं फैजानला रिक्षा आणायला सांगितलं, पण फैजान रिक्षा घेऊन येईपर्यंत दुसरी रिक्षा करून झिशान शाहिदला आपल्या घरी घेऊन गेला. ती रात्र तिथेच काढल्यानंतर आणि शाहिदचा मृत्यू झाल्याची खात्री पटल्यानंतर झिशानने शाहिदच्या आईला फोन करून तो आपल्या घरी असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर घरच्यांना शाहिदचा मृत्यू झाल्याचं समजलं. नौशाद शेख यांनी चार जुलैला दाखल केलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी झिशानला अटक केली असून त्याच्यावर बी एन एसच्या कलम एकशे तीन एक, एकशे तेवीस, तीनशे बावन्न या कलमांतर्गत हत्या, विष देऊन इजा पोहोचवणे असे गुन्हे दाखल केले आहेत. झिशानची चौकशी सुरू असून या प्रकरणात आणखी कोणता वेगळा अँगल आहे का याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये शाहिदचे वडील नौशाद यांची एक चूक मुलाच्या जीवावर बेतली का असाही प्रश्न विचारला जातोय. कारण काही महिन्यांपूर्वी झिशान शाहिदला घेऊन न सांगता नागपूरला गेला होता आणि त्यानंतर झिशानने नौशाद यांना शिवीगाळही केली होती. तेव्हा त्यांना झिशान विरुद्ध तक्रार करता आली असती, पण आपल्या चुलत भावाविरुद्ध तक्रार नको म्हणून त्यांनी तक्रार करायचं टाळलं आणि हीच चूक त्यांना महागात पडली. आपला मुलगा सापडत नाहीये तर तो झिशानसोबत किंवा झिशानकडे असू शकतो हे डोक्यात ठेवून त्यांनी तपास केला असता तर कदाचित शाहिदला वाचवण्याची काहीशी संधी निर्माण झाली असती. पण त्यांनी न केलेली तक्रार, त्यांना झिशानवर न आलेला संशय त्यांच्या मुलाचा बळी घेऊन गेला, ज्याला जबाबदार अर्थातच झिशानच्या डोक्यातलं क्रौर्य होतं आणि आपल्याच मित्राला त्याच्या आवडत्या कोल्ड्रिंकमधून विष देऊन मारण्याचा थंडपणाही.